बस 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 बस, अरे अरे बस एवढा एवढी जण इथं वाट बघते ना भाजीची ना भाजीची वाट लावली म्हणजे.
वाट लावला घेतली आणि अख्खी वाट लावली.
आता ही पाण्यात टाकतो. हे उलटा तर नंतर आका मसाला नंतर भाजीच्या वरती.
काय करा?
जयानी आता घरगुती मसाले त्याच्यात टाकलेत, थोडासा पाला पण घे, टेस्ट अजून होईल.
हे पाला पाहिजे ना भाऊ, पाला.
असला घेतला घेतला कालचा उचलला.
अरे नाही, काही नाही वै गेला.
जयाला काकड्या धुवायला सांगितल्या, जया काकड्या पाण्यात सोडून आलाय. अरे जयेश बेटा, तुझ्या काकड्या वाहून जातील ना रे त्या. तर आता आता खटे खटे पडलेले आहेत तिकडे, सगळं रेडी आहे. सचिन याच्या आत आपण सगळं संपून टाकू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉगमध्ये. अरे ब्लॉग रुमाल काढू दे. तर आमची आता ठरली अचानक पार्टी. पार्टी तर काय बोलाल तर बोलते कौल फ्राय आणि काय आणि अजून काय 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 काय, तर बराच काय तुम्हाला बघत राहा.
बरंच काय.
अचानक म्हणजे डायरेक्ट दुपारच्या निघली, चल हव्या चल. कशी कशी चालू नाही चावी तर दे. नाही हो, झाली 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 चालू झाली ना.
गाडी चालू झाली.
जंगल बघा. आणि ही आमचे नरेश गगे यांची भेंडी.
संपर्क पाच साधा.
संपर्क साधा, पूर्ण भेंडी तुम्हाला फ्री मध्ये दिली जाईल आणि खुडा करायला येत जा. आणि कसं आहे, नुसता व्हिडिओ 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 काय करायचे, कधी कधी एन्जॉय पण केली पाहिजे. तर एन्जॉय करता करता अर्धांगी जवळपास आम्ही पोहोचलो होतो इकडं, पण अचानक असं वाटलं का चला ब्लॉग बनवूया, तर बनवूया ब्लॉग, काय नाही तुमची चाललो तरी व्हिडिओ.
अरे तो पिंक्याचा शाप
तो पिंक्याचा ना ती पिंक्याची गाडी आणि लय आहे खडी, त्याच्यामुळे तू सावकाश चालव माझ्या बडी, नाही तर आपण खाली पडू आणि डोफा फुटील आपली आणि आपण जाऊ घरी.
आपली जाईल बॉडी.
ओके, तसो तर भेटू आता डायरेक्ट पॉइंटला. ओके, पॉइंट पण बघा ना कसा खपकी आहे पुलाच्या खाली. अरे बघा पूल. अरे कुठं कुठं चाललाय, कुठं इकडं कुठं पाहि ना.
अरे डबल इकडंच जाऊ दे ना त्याला. बघ कसं
ए मला तर जरा शंका वाटते याच्यावर, मला जंगलात नेऊन माझा घाम घालतो की काय. हा ठेवतील तिकडे पोरा बिरा आणून नाही कुदवशील हो मला. कोणता फोन येतो बघ रे, फोन तर एक नंबर केलाय तो. बाबा भर जंगल बघा, हो कासने गावचा जंगल ऑनलाईन ऑन फायर. कधी येऊन तुम्ही जंगल तोड करू शकता. फीड घाम घालून लेखाव भेटलं तर अजिबात आमच्या जंगलात यायचा नाही, फक्त इकडे वाघ असतात. ह्या जंगलातलं खरं वाघ आम्ही, आणि इकडे शिकारीला आम्ही आलोय. आणि शिकारी बघा, आम्ही अडीच किलोची कोंबडी करून आणलेली आहे, ती आता आम्ही खाणार आहे.
खाली.
ओ वा, what point, what boys.
What palace. नुसता थंडा घेऊन नको जाऊ इकडे, सामान वाये या महावीरचा थंडा या घे.
नाही पण मी सेलिब्रिटी एडी आव्या काय आव्या तू असं करतो
हा सेलिब्रिटी.
टॉप आहे की. देवा देवा, सेलिब्रिटी बोलतो घंट्याचा. चला बर जंगलात. अरे तुम्हाला पण दाखायला भेटले. आला तिच्या आला परलो, आला परला थंडा.
थंड घेशील का? पिशवी फाटली.
सेलिब्रिटीला पण काय काय दिलं, मी काय घातलंय तरी अशा थंडीची वाट लावली.
चल अक्का तो चालला तर बघूया. आणि खाली कोण कोण बसलाय? राज बसलाय आणि दुसरा कोणी तो जया.
जया.
खरे पा जया पाण्यात बसला.
जया पाण्यात बसलाय, बुडबुड गागडी पाट्या जमा करायला लागते.
राजने तुने गेला जमा केला. वाव वाट फाट्या. आता त्यांना आपण लावू आग. आणि बघा आमचा जया ऑन फायर आहे. चिकन घेतलाय त्यांनी साफ करी.
चिकन ठेवण्यासाठी
आणि बघा ह्यो आमचा कॅनेल, कॅनेलचा पाणी तुम्ही तर कधी बघला नसेल. हव्या ह्या काय आहे?
नाही, आम्ही नाही कधी बघलो.
हव्या ह्या काय आहे?
या काय समुद्र
समुद्र. <laughs> आणि ती बघा कौला. तुमच्या घराला तर कधी कौला नसतील, कारण तर तुम्ही सगळ्यात बंगलं बांधलं.
नाही
तुम्ही कधी कौला बघल्यात का?
नाही मग नाही आली
हव्या होते काय आहेत फाट्या
नाही दगरी.
दगडी. मासं आहेत का? गल घेऊन याला. नाही एवढी इकडे मासं नसतील.
त्या ब्लॉगिंग बंद कर न यो घसे
नाही नाही घस अल्प्या हव्या यार, मी सेलिब्रिटी आहे ना.
एकच घासा झाला
सेलिब्रिटी.
घरी कौल फ्राय करायचे आणि त्याच्यामुळे कौला घेतल्यात घशीत, कारण तर ती बाकी आदल्या दिवशी जे तळलेलं असतील ना कधी आधी नाही मधी.
बाय झालं.
थांब रे, लॉ लई लोखंड काढून दे म्हणा. नाही का सध्या कुठे?
येईल का
सचिनचा गणपती, अरे सचिनचा गणपती गेला बुडवला, जाम लरडतो
ते गणपती? अरे पहिले काढायला लागेल
ला
तो गणपती परत जाऊन काढायचा आपल्याला.
जाम रडतो ना तो गणपती, काढावं लागेल.
हा
आता इथं गेल्यावर इथल्या बुडत बुडत जाऊन तो गणपती काढू.
आणि त्याला घरी आणून द्यावा.
तुरगा येईल ना मंडळांना भूषण असेल.
अरे लाख आलो यो पाणी काय वाहतो एवढ्या अश्रू त्याच्या डोळ्यातल्या वाहत होतो.
जाम रडत
हा अख्खा घर त्या शेता भरली लोकांची, लोक आवनीला निघली त्याच्या अश्रूंनी.
अरे आमची सत्ता भरली.
असा बंगला बांधायचा आपल्याला. चिकन याच्यावर फ्राय करायचे ना, कौल फ्राय. त्याच्यामुळं चुलुंब करण्याची पद्धत बघा. दोन कौल ठेवलं आणि दोनच गाणं. नॉर्मल जंगलात फाट्या गोला करण्याचा आनंद वेगळा आहे.
ती पाट्या लाव ना राज, तू मोठी पाट्या लाव ना,
ही मजा घ्या,
ही मजा घ्या
बाकी नको टाकू.
जो गावाकडे राहतो ना त्यांनी ही मजा घ्याच.
घ्याच तर तुम्ही घेत असाल तर तुम्ही कशी घेता ना ती कमेंट करून सांगा.
तर आता मी ते हा चिकन आहे, मग मला हा गॉगल घातला नाही ना का दिसत नाही मला, त्याच्यामुळे मला गॉगल घालूनच त्याच्यामध्ये परफेक्ट हे करावं लागेल, नाहीतर ते सक्सेस होणार नाही ना. हे शिव्या देणार मला सगळे सगळे,
<laughs>
हे चांगलं नाही झालं तर शिव्या देणार मला,
तरी एक याचा बाकी अजून.
व्यवस्थित. हा एक याचा बाकी आहे ना, शिव्या नाही देणार तुला, याच्या बुरून मारणार. समजला?
म्हणून मी जरा गॉगल घालूनच काम करतोय.
गॉगल घाल.
असं हे नको कोणाला त्रास नको व्हायला अजिबात.
त्रास नको बाला, तू चिकन बनवशील?
काय नको.
तू चिकन बनवशील?
नाही मी बनवी आहे को कोई को बनेगा, मैं बनवेगा साला,
हा काय गो ती पण
मैं बनवेगा.
<laughs> चिकन आहे ना, चिकन चिकन मटन आणि कोंबडा वगैरे मी उत्तम प्रतीचा बनवतो.
चालू झाली. जंगलात आल्यानंतर अशी कुठलीच गोष्ट लक्षात घेऊ नका का स्टँडर्ड पाहिजे. ज्या भेटल त्या घेतली बाटली, तेल भरला, वाचला, कशी गणाची
चला जी भेटेल ती वाटली. रा- राज भारी पाट्या गोला करून आणतो कार्या कुऱ्या.
नाही, मी फाट्या तशी सचिन हे चोरून आणल्या. त्यांच्या काकांनी मस्त चोरून ठेवली होती, ती मी चोरून आणली. बाकी काही विषय नाही आला.
नाही, चोरी तर आपल्या रक्ता रक्तात पाहिजे रे, ते पाहिजेच रे.
नाही नाही ते पाहिजेत ना. पार्टीला आल्यानंतर विषय क्लोज.
आणि चोरी केली नाही तर ती मजा काय.
ए इकडं बघ.
तर मित्रांनो आता आमच्या इथे थंड्याच्या बाटल्या पडलेल्या आहेत, या काकड्या पडलेल्या आहेत सलाडसाठी. चिकन भाजी करणार आहेत आम्ही. आणि तेलाचा फुगा आणलेले आणि पेंडा फुगा फोडल्यासारखा हव्या तो फुगा फोडतो. आता तो बाटलीत टाकील म्हणजे कसा ते टाकायला जरा बॅलन्स पडेल. तसे टमाटी, मिरची, कोथिंबीर, लिंबू, लिंबू चोलून घे. हम्म. हम्म. आणि हे बघा <laughs> आणि सुऱ्या बघा कशा.
हम्म. हम्म. करतोय आपला.
कौल फ्रायसाठी फक्त आपण काय करायचं असतं माहिती आहे का?
पण मी नाही टाकला त्या काही.
काहीच नाही करायचं. कौल फ्रायसाठी काय, जसं आपण भुजिंगसाठी चिकन करतो ना तसाच करायचा, ती पद्धत सगळी माहिती आहे. आणि फक्त कौलावर फ्राय करायची. तो स्मेल असतो ना मातीचा, कौलाचा जो स्मेल असतो तो त्याला बसतो आणि जरा खायला एकदम टेस्टी लागतोय. काय शहाणपणा करतो मी, पहिल्यांदा खाता तो. नंतर आम्ही सगळेजण याच्यात उड्या मारणार आहोत, डायरेक्ट याच्यात उड्या. किती खोले बघितलं का, समुद्र एवढा खोले द्या,
अरे दूर दूर तीन माणसं पुरतील.
तीन माणसापुरती डोकी डोकी आहे द्या.
आताच मी आला होता, बघा किती बुडलोय.
बघा छातीवर पाणी याच्या, छातीवर छातीवर पाणी आलाय ना त्याच्या. हम्म, थोडासा पाणी आटलाय, ऊन पडला तर आता येईल तो. अरे माहित आहे तरी पण. ए बाब्या,
हॅलो
बाब्या, एक जण आमचा भासलाय, भासाकलाय म्हणजे आम्ही गावातून तिकडून आलो ना, तो लेट आला. अकॅडमीला जातो भाऊ, शंभर टक्के पोलीस होणार आमचा. आम्ही त्याला वेळोवेळी सपोर्ट करणार, त्याला धावणार.
नाही हो, नाही झालं तरी चालेल भले, पण जाऊ दे.
भाऊ शंभर टक्के पोलीस होणार आणि पोलीस झाल्यावर तो आम्हाला जन्मली टाकणार पक्का.
मित्रांसाठी काय
बेकार आहे साला.
आमचीच गाण मारित
<laughs> येऊ दे त्याला, तुम्हाला दाखवतो बाब्या. Wow, what a place.
हा मेरे को
हे आमच्या जयानी आता घरगुती मसाले त्याच्यात टाकलेत. थोडासा पाला पण घे, टेस्ट अजून होईल.
नाही पाला पाहिजे ना भाऊ, पाला.
असला घेतला घेतला कालचा उचलला,
अरे नाही काही नाही वै गेला. अरे त्याच्या शरीर तेच असतं त्याला.
जंगलात आल्या वासात.
अरे त्याला परत मारला.
अरे अर अर परला परला तिच्या
अरे त्या आईला ताट बारीक झाले. आणि काम करू दे, घेऊ दे आईला तो भाऊ बरं
टोपात टाक ना.
थंडा आणला प्रसाद नाही, पण थंडा नाही तुला जर भेटला जास्त चीड तर आण.
आणि शिल्ड आणि आपण रिटर्न देऊन टाकू.
जेरी मधला घेऊन या फुकाटचा.
हा
अरे तुला पण अक्कल नाही हव्या, तो येणार होता मग ते
मला मी मी पण तुझ्या जोडीला सेलिब्रिटी, तू माझीच इज्जत करतो.
मग
काय काय मला मी सेलिब्रिटी तुला माहित आहे ना. जया अरे तेल ठेव ना जरासा टाकाला
जया तेल टाकतो, तेल टाकतो का मजाक करतो परत पाच.
बाला.
हा
बरोबर.
लाव ना इथं. अरे.
या तुम्ही काला ती एवढा घाबरता फाट्या किती आहे ना आपले
चला तर बघा,
प्रथम तर असं तेल मारून घ्या, इन केस
गणित.
तेल मारून घ्या.
आपल्याला प्रॉब्लेम नको.
कुठल्याही गोष्टीत तेल हा आवश्यक आहे भाजीच्या गोष्टीत.
हा ते पण पहिले सांगून ठेव.
आणि कौलावर तेल मारून घेईल, त्यानंतर ते पीस आहे त्याच्यावर टाकणार.
आला आमचा बाब्या आला,
आला बाब्या आला जालकटीतल्या, बाब्या जाम जालकटीतल्या आला.
आणि आमचा बाब्या आला. अरे बाब्या, बाबा तू बाब्या
शंभर टक्के पोलीस होणार ना एवढ्या गचाडीतल्या येतो म्हणजे.
एवढा अडचणीत आला म्हणजे शंभर टक्के पोलीस, दोनशे टक्के झालाच तू.
मी तर सांगतो कमांडो होय, कमांडो होय ना, जे
माझ्या फक्त पाया पड, यांच्या नाव कोणत्या पोलीस
इथं पीस पडला उचल पहिले,
गडचिरोली जा खलास.
कशाला खाली बाबा असा बोलतो
हे बघ खाली पडलाय.
चला तर आता आपले कौल फ्राय रेडी झालेले आहे.
नुसतं पाट्या
म्हणजे शिस्त आहे एकदम कौल. कुठं टाकतो आव्या, जिथं झाले तिथं नाही ठेवीस. आता काय
सांगल्या सांगल्या
आता नाही ना, आम्ही चांगल्या वाजता नाही, आम्हाला असा नसतो.
चांगलं हो आईला, या असं असा थोडा असताय.
जवळच्याला कदर नसते, हा प्रसाद टोलेचा डायलॉग आहे.
माझा डायलॉग आहे ना भाई, जे जवळच आहेत ना त्यांना कदर नसते. माझा डायलॉग आहे ना तो, तो काही या नाही. तर आता आता खटे खटे पडलेले आहेत तिकडे, सगळं रेडी आहे. सचिन याच्या आत आपण सगळं संपून टाकू ना. आल्या घडी बोलू भांडी घस घरी निघले, त्याच्या बॉडी जाऊ नको, सगळ्याला मारील तो.
मी भांडी घरी बोलतो आम्ही त्याला.
खडवलेलं जाजर खड. जयाला काकड्या धुवायला सांगितल्या, जया काकड्या पाण्यात सोडून आलाय.
हा ते जरा आंघोळ
अरे जयेश बेटा, तुझ्या काकड्या वाहून जातील ना रे त्या.
नाही, काकड्यांनी आंघोळ नव्हती केली भरपूर दिवस.
हा चष्म्याशिवाय जया रे ना बाकीत.
हॅलो हा
जंगलात असो का मंगलात असो चष्मा लागतोच जयाला.
हा येतो.
जाल चारा साईडून केलेले मस्तपैकी, फाट्या एकच साईडून लावल्यात पण जाल चारा साईडून झालेले.
आणि चिकन आमचा बुजबुज करतो.
आणि खालून बघा त्याला उकळी आलेले मस्तपैकी. चिकन भुसभुस भुसभुस करायला लागलाय. आता हा चिकन झाला ना रेडी का तो टाटा टाकाचा खायचा. झाली पार्टी, साधी सिंपल आणि सरळ पार्टी. फक्त एवढाच का जंगलात मंगल आणि मंगलात जंगल, म्हणजे तशी जरा एकदम मस्त वाटतंय, जरा वातावरण भारी वाटतंय हो.
झालाच पाहिजे.
बघा ना कसं वातावरण आहे, ह्यो मोठा जंगल आणि वालाच्या कडेला काम पच्चीस. तर मित्रांनो कित्येक वर्षानंतर जंगलात आलो आणि ह्यो आनंद आता मी बऱ्याच वर्षानंतर घेतो.
आता भाजी बिजी काय घालू नको, मी येतो.
निवांत एकदम भारी वाटतंय, वातावरण एकदम कडक आहे.
भाजी मी पाण्याची घालतो.
अचानक जया तुझ्या या आयडियामुळे मला जो आनंद घ्यायला भेटला त्याबद्दल तुझा मी आभारी आहे.
नाही पण मला काय म्हणायचं आहे, आपल्याला जाऊन इथून हा कोलेकरांचा जो गणपती आपण काल विसर्जन केलाय तो आपल्याला काही करून त्याला काढणं आहे.
आ, आ, आ. का रे बेटा
नाही नाही तर अख्खा गावामध्ये रडून रडून पूर येईल.
सचिननी जाम रोल घातले.
दोनच घरं आहेत त्यांची. माझं असं म्हणणं आहे की आपलं गाव हे वाहून नाही जाता का मी.
उभा नको करू, उभा नको करू.
अख्खी आव्यांची शेतं आहेत ना, ती शेतं अख्खी पाण्याने भरलेली आहेत, तुडुंब भरलेले आहेत. त्या वल्गणीसारखी लोक फार भुशी पागेरा घेऊन आलेले आहेत. तर असं नको व्हायला, तर ते आपण जाऊन आणि ते पहिले गणपतीला काढून आणू आणि ते त्यांच्या घरी आणून आणि बसू वीस परत त्याला आपण हे करू. करून टाका.
मित्रांनो आमच्या भाऊचा भाषण झाला, पण हा वातावरण आणि इथं झोपण्याचा जो आनंद मला भेटलाय हा जवळपास कित्येक वर्षानंतर भेटलेले. आणि मी सगळ्या मित्रांचा आभारी आहे का त्यांनी मला ह्यो आनंद दिला.
आता पटापट त्यांना बोलू कौल फ्राय करा आणि मला खायला घाला आणि भाजी करा आणि जेवायला घाला, म्हणजे बाय मोकली.
अरे चहा वाजल्या जेव्हा
तर एक आलेले आपल्याकडे कौल फ्रायचा गाणा, बाकीच्या त्याची सोय लगेच तिकडे चालू केली, लगेच त्याच्यावर लगेच मारलाय तेल आणि दुसरा गाणं येणार. बस आता लगे इकडे या, आपण खाऊन घ्याव. एक गाणं आम्ही मिळून खाल्लेले, दुसरा गाणं तिकडे रेडी होतो, तो रेडी होतो तिथपर्यंत एकदा एक झोप काढून घेऊ. मस्त वाटतं एकदम एकदम भारी. यो वातावरणाचं एक नंबर आहे. तर आमचे सचिनजी कोळेकर साहेब यांचाच गणपती बुडवला, त्याला टेन्शन आलाय. तर तो आता नुकताच कॉलेजवरनं आलाय, म्हणजे तो कॉलेजला जात नाही, तो तिथे एक शिक्षक आहे, शिक्षकाचं काम करतोय तो, मणी गोळा करतोय.
पोरा ब्लॉग बघतायत, व्हिडिओ पण बघतायत,
नाही रे, नाही नाही, आमच्यासाठी आमचा शिक्षकच आहे तो.
कमेंट टाकतील पोरा.
बाटली
एक तर पोरी पण त्या दिवशी बोलत होत्या, ए आप्पा, पोरी बोलत होत्या शूटला गेलता तू आप्पाच्या बरोबर, प्रसादच्या बरोबर.
हा. हम्म. हम्म.
बरं हो, मी हिरो हिरोचा रोल करणार होतो, पण बरं जाऊ दे, आप्पाला दिला मी, आपलाच आप्पा आहे.
हम्म.
सचिनची ना माझी आता कुस्ती होईल.
आता हो त्या चाकूमध्ये सचिनची आणि त्याची कुस्ती होणार आहे ना. मी तरी सांगतो आव्या तुला हरवेल सचिन, कारण त्याची पर्सनॅलिटी आणि त्याची जी बॉडी लँग्वेज आहे ना, नको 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 दाखवू नको दाखवू नको, बाब्या पण पळून जाईल, पण तिची पर्सनॅलिटी आणि जी बॉडी आहे ना ती एकदम छुपी आहे.
पर्सनॅलिटी काढू काढू. मी काय बोलतो, कौल फ्राय करायला आल्यात, कैची कशासाठी आणले?
तू काय विषय बदलू नको.
जयाने आखी हत्यार आणले
जयाने आणलं ते आता
या कैचीचं काम काय?
कानच कानशीचा काय काम आहे, कोणाला धार लावायची. हे बघा
किंग आहे आपण स्नॅपचा. स्नॅप म्हणजे आपल्यासाठी झाड गोष्ट आहे
चिकन सगळीच जना खात्यात, पण चिकन खाण्याची जी मजा आहे ना ती जंगलात आहे.
धार लाव ना सुरी,
हम्म?
इतली टेस्ट
सुरीला धार लाव ना.
या बाय या बाय
वेगळी येते, डायरेक्ट फील भारी होतो एकदम. सध्या ते एकदाच खरे आहेत ना ते उलट सुलट करून ये, गप गुमान ना इकडे थंडा पे आणि चिकन खा आणि शांत राहा.
परफेक्ट झालं ना झालं ना बरोबर. हा चेक नाही केला म्हणून चेक कुठे केला म्हणून
तुम्ही पण असा आवर्जून जा एखाद दिवस जंगलात.
चेस.
चेस यो चेस.
ही धार करायची या का आपली सोयांची. चल दोन सुऱ्या गायब आहे बोललो एक नाही.
हम्म एक नंबर कडक पॅक बनवला यांनी.
बघ ही भाजी नाही फेल गेली ना तर काय सांगू,
अरे जा,
अरे तुला काय समजत आहे रे?
तिला माझा हात लागलेला नाही आप्पा. ही भाजी फेल जाणार म्हणजे जाणार.
हे थांब थोडा गालाच बघशील.
या बघ कसं झालाय, झालाय का नाही चांगला?
अरे निघ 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 इथले निघ.
झाला नाही काला मस्त दिसताय.
अरे हो अख्खा मसाला मी घालवलाय.
जया चमचा
चमचा आहे ना भाई, चमचा पण आणला मी घरच्या.
मग ते घातलो कोण
मी ना स्वतः वाटणार, तुम्ही मला वाटणार का?
तेल टाक ना.
टाकलाय ना हे सांडशील, हे सांडशील मग द्या.
अरे थांब, तेल नको टाकू, तेल टाकायचाच नव्हता पहिले.
आव्या बोलतो आपा चल लवकर पाटील जायचे.
त्याच्या कुठं नाक लागते ते आयुष्याने काय केलं यांना माहिती आहे का घराची चूल कुठे आहे?
मी बोललो दोन मिनिटात फक्त जेवण करतो, जास्त नाही टाइम लागणार, दोन मिनिटात.
यांना माहित नसेल यांना.
अरे जेवायला बिवाला सगळा आहे.
हे चल रे आव्या, ए आव्या टाक बाहेर, चल.
दोन वाजता आला, चार वाजलं,
काय टाकू?
टाक बाहेर.
हे कांदा
चार वाजलं अजून कांदाच शिजतो, कांदाच शिजतो अजून जयाचा.
जमवलं मला तू मला माहिती हव्याने उलट पाडणार नाही तो.
भाजी कधी व्हायची?
ये बाबा आता झालाय. अरे तेल टाकला आणि हजर झाला आता.
फिटकाम झाला.
टाकतो टाकला
अरे तेल इकडे योगे
बस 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 बस.
टाकला उशा कापला.
त्यांना टपली जेवायला.
हे भाजी एवढी जण इथं वाट बघते ना भाजीची ना, भाजीची वाट लावली म्हणजे
वाट लावला घेतली आणि अख्खी वाट लावली.
आता ही पाण्यात टाकतो. हे उलटा या नंतर आका मसाला नंतर भाजीच्या वरती दे मी टाकतो ते.
टाक रे टाक. नाही तुम्ही नाही टाकायचा ते अख्खा हे अख्खा मी टाकणार, अख्खं मीच टाकणार आहे.
नाही काही टाकू नको. हा का कांदा बिंदा टाकला, त्याच्यानंतर खडा मसाला टाकला ना, आता मसाला टाकी घेतलाय म्हणजे ना एवढी जण काकुलती येऊन भाजीची वाट बघते. आता ही भाजी कशी होईल तुम्हीच सांगा.
जेवायचा मी जे बाकी सगळे जेवून आलेले पण माझा आता मरा नाही
मीच जेवून आलो बाबा.
मी पण जेवण आलो.
जेवायचा, नाईलाजानुसार जेवायला लागणार आहे.
मी नाही जेवलो.
यान कच्चा भात टाकतो ना त्या पण जेवतो.
आता चिकन कमी नाही, त्याला सांबर पाना जास्त दिसते.
थांब थांब घातली घातली.
टाकले.
घाटल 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 लावली वाट.
तो आधी एक तो कौल उचल ना,
म्हणजे आई सगळी भाजी बनवली, भारी बनवले.
आणि आता ह्या भाजी ना करापलेली भाजीची वाट लागलेली ऍक्च्युली, पण जाऊ दे आता खातो आम्ही. आता काही नाही वाट लागलेली, भाजी एकदम व्यवस्थित आहे आमची भाजी आहे ना.
चालतो बघा, चालतो बघा. काहीच नाही, एक पण पीस चमच्याने गेली.
भाजी आमची खाणार ना तुम्ही तर परत आमच्याकडे येणार तुम्ही. नाही आले ना यायला तर परत तुमच्यात लाता घाली.
पाय देईल कोण त्याच्यावर. चल या इकडं.
तो टोप खाली मारला.
परला परला खाली.
त्यावर अभ्यास अखंड
भाजीला नाही पेक्षा कलर आलाय पण सगळा उलटाच उलटा टाकून पण
कलर येणार. अरे बस सगळं येणार आता, त्याला सगळं येणार.
या थोडासा पाणी
नाही
पाणी घेत असा.
नाही. बिन पाण्याची भाजी,
पाणी वर टाक वर टाक वर टाक वर टाक वरती पण टाक.
अरे बिलकुल नाही भाजी ना बोलतो.
नाही वरती पण ठेव ना, पण वरती पण ठेव ना, थोडा पाणी टाकायला लागेल ना, थोडासा थोडं पाणी रे, नॉर्मल पाणी टाकायला लागेल.
वरती पाणी लागेल ना. अरे बिन पाण्याची असली तरी काय झाला,
बिन पाण्याची भाजी,
पाणीच घे. पाणी ना थंडा एकच झालाय.
नाही तर स्प्राईट टाकशील.
पाणी नाही टाकायचं भाजी, नॉर्मल पाणी बस बस.
बस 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 बस.
बस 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 अरे अरे बस एवढा
इंजिन लाव इंजिन लाव.
इंजिनला इंजिनला उपसाला इंजिनला खरोखर एवढा पाणी काय. चला
अरे नॉर्मल लाल लागते.
सगळी तिकडे गुमातलेले आहेत, आपण
मी करतो आता टेन्शन नाही,
काम काढून घ्या.
इकडे काम काढून घ्या.
मी करतो.
सगळी तिकडे गुमातलेलं आहेत तर
बाकीचं टेन्शन तुम्ही घेऊ नका आता भाजीचं. बाकीचं टेन्शन तुम्ही टेन्शनच नंतर.
योगाना भारी झाला असं बघा.
फक्त पापाची स्टाईल मला बघायची. पापा एकदा स्टाईल दाखव, खातो कसा एकदा दाखव ना फक्त प्लीज.
बाबाला लेकाला मी नसा राहण्याला बाबाला मी गावात गेलो, बाबा
हा हे बघ, ही ही स्टाईल आहे का पापाची, ही स्टाईल. टोले झोपलेलं आहे.
जाम नाही रे
तुला पत्रा ना आता उतरणार काय तू काम
हिमा हिमाच्या माश्या
हे भात झाला का आता?
पाय
अरे अरे काय करे धरणा मला घे ना,
उतर
पण चुलीचा नको.
भात पण झालेला आहे. किरण कुक.
ए राज इथं इथं इथं
शिजला ना तो, गरम आहे राज.
नाही याच्यात ठेव ना.
शिजला ना, शिजला ना बाई.
नक्की झालंय का कोण?
असा प्रकारात
तुम्ही मला जर गप कराल ना तर विषय ना एवढा वाईट होईल ना.
झोपटल्या उठलो, मस्त झोप झाली. पण यांचा होता कारण तर जयाची पोझिशन भाजीची अशी बघली होती, लवकर भाजी घालेली याची काही गॅरंटी नव्हती.
पण यांनी पाचच मिनिटात भाजी शिजवली.
पंधरा मिनिटात भाजी झाली, पंधरा मिनिटात भाजी झाली.
शिजवली मस्त. पण हव्या कसा आहे, मस्त आहे का? टेस्ट लागते खा घासला भुकाला जेवण जेवतोच माणूस चांगला.
नाही गोल खाणार गोल खाणार गोल नाही खाणार मी, गोल खाणार.
घे बाबे, आपल्याला पण जेवायला वाट पटकन. बिना पाण्याची भाजी हा, पाणी नाही त्याच्यात, नुसता तेल नाही. हे सांबार पाना.
सांबार पण नाही ते तुम्हाला अक्कल नाही पाहिजे.
बाप्पा कसा लागतंय रे? मस्त लागतंय.
तुम्ही ते जे ओढले
असला हव्याने तोंडासा केला जसा काही आपला मीठ मसाला. चला मीठ मसाला तर मीठ मसाला खायला मजा येईल.
मुद्दाम केला यांनी, मला माहित नाही. तर जेवायला मुख जेवल मुस्तान नाही जेवल, पण ते असा मुद्दाम
जेवून घ्या बस इथं.
भात शिजलाय बरोबर.
भात एक नंबर झालाय. भाताच्या कलर वरच्या समजतो ना, भात एक नंबर झाला.
भात कोणा कोणाला? साहिल भोईर, साहिल भोईरने भात केलाय.
भात एवढा वाईट आहे म्हणजे भात लय भारी झालाय.
भात मिनी इकडे केलाय, इथं मिनी भात केलाय.
तू नाही केलाय भाताला चव असते
भाजी पिन पाण्याची बनवली मी नाही, काय तुम्ही मला किंमतच देत नाही.
त्यात.
दाखव म्हणा.
काय ना
आता आम्ही एकत्र जेवतो.
जेव्हा माशा पाय या बघा
बिना पाण्याची भाजी बनवली मी ना, तरी पण तुम्ही किंमत देत
जया कांदा कापता कापता दुसरा बोट काढून
एक नंबर. खरोखर जेवण भारी आहे. नाही यांना पापडाची कमी होत, त्यांच्या हातात पापड पण आलाय वर्षा. बघा पापड
पापड.
वर्षा डायरेक्ट पापड पण
एक नंबर. जयानी गोल कांदा कापलाय,
याला गोल कांदा आवडतो.
गोल कांदा मस्त.
मला बोलला
तो अर्धा असा ठेचलेला ना, तो मस्त एकदा तोंडात गेलाय माझ्या, मस्त लागतो यम्मी एकदम. तो जंगली बाबा फिरतो माहिती आहे ना डिस्कवरी वाला, तो जय आहे आमचा.
या भाजी परफेक्ट आहे ना, सांग मला मग.
तो या इकडे येतो तो.
तो इकडे होत्याच वाला, ह्याच वालाला फिरतो तो ना.
तुम्हाला चिंबोऱ्या बिंबोऱ्या धरून
ते वडी घेऊन मोदी काकांच्या जोडीला ह्याच वालाला ते गेलं होतं तिकडे खाली.
अरे मोदी आहे आपला.
मस्त
इथेच विसरून गेलाय.
एकट्या बा.
एकट्या बाबा पण एक नंबर लागतंय जेवायला, खरोखर भारी लागतंय. कारण तो जंगलात का नाही आनंद वेगळा.
Looking like a wow, awesome.
wow आवसम.
सगळ्याला घालू का गणपतला घालू, गणपत पाट्याला घालू,
हो बघा एवढ्या जंगलात पण ब्रदर आलाय.
मग तू बोले मला सांग कोणाला घालू?
खा
दाढी दोघांना बोलते ना आपल्यावर, दाढी गणपत पाटीला बोलत्यात नाही, एक दाढी आपलं हो सगळ्यांना दाढी ना. तो फॅनो मंडळी, आम्ही आज आता इकडे पार्टी आणि आम्ही आज असं आहे एकदम एकदम खुश, काही टेन्शन नाही. फक्त एखादी मटर करायची होती पण ती राहून गेली, जाऊ द्या सोडून देतो मी त्यांना. थोडे काही विषय झाले पण नेक्स्ट पार्टीला आपण भेटूच, नक्कीच भेटू.
लाईक करा
लाईक कर, शेअर करा, कमेंट करा आमच्या भावाला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि अजून
आपल्या भावाला अजून होऊ द्या, बस
अजून होऊ द्या.
काय
अजून उद्या.
आपल्या भावाला अजून दहा पंधरा पोरा होऊ द्या.
तर आता भाऊनी भारी बनवला. आता टाइमपास करता करता मस्त एकदम चिकन झाला होता. आता टटोशी लागूस तो जेवलो, झोपलेलो तर मरणाचा. फक्त कानावर एकच येत होता का जया बोलतो याचा लगीन मी जमून दिला नाही, झोपलाय बोलतो इथं, असा तेवढाच कानावर येत होता. पण इग्नोर आणि झोपून घेतला मरणाचा.
त्याला त्याला जेवायला नाही नेला म्हणून त्याला पार्टी दिली.
जेवायला न्यालता त्याला, मला आठवत आहे त्या न्यालता जेवायला त्याला मी.
नाही याला मला करिश्मा जावा नाही मला.
मी म्हणतो मी होतो आता.
चला तर इथं आता इथंच आपण ब्लॉगचा एंड करू
आमच्या जंगलात. येस, ओके. मला सचिन भाऊ लागला.
आणि ब्लॉगचा एंड करू आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye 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 bye.
Bye bye, tata.
घंटी दाबाची का नाही?
घंटी दाबा.
दाबा फोडा.
एवढं आपण ते आपली तर मग कालचं.
डॉगी पण बोलतो बाय बाय.